सासूबाई, सण आला आहे, मी घराची साफसफाई करते. तुम्हाला काय पाहिजे असलं तर मला सांगा हा. सांगते हो. हिला काय झालंय? पिंक सांगता कशी काम करती. सासूबाई, जेवणाला काही बनवू? आज तुमच्या आवडीचं बनवते हा. साफसफाई करताना ही डोक्यावर पडली काय? आज माझ्या आवडीचं ही जेवण बनवत्या. तुला काय करायचं आहे ती कर हा. जेवणाला वेळ लागेल, तुम्ही तोपर्यंत हे खा. बरोबर खाते हो. काल माझा बर्थडे होता, यांनी मला नवीन साडी घेऊन दिले. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घ्या. बघू बघू, छान आहे. आता आवडली मला, असू दे हो. कुणाची सून आहे ग माझी? मला ही साडी दिल्या, किती माझी काळजी करत्या. वा वा, किती माझी छान सून आहे. काय झालं, काय झालं सासूबाईंना? झोपतच बोलतायत. सासूबाई, सासूबाई, काय झालं? अगं बाई, ही स्वप्न होतं काय? तरी म्हणलं ही कशी वागत्या.